श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंचे जवळपास सर्वच मंत्र हे शक्तिशाली आणि प्रभावशाली स्वरूपाचे आहेत. मनशांती, संकटनाश, बाधानाश, शत्रुनाश, मनोकामनापूर्ती, योगसिद्धी, रोगनाश, आरोग्य इत्यादी वेगवेगळ्या समस्यांवर दत्तगुरूंचे अनेक वेगवेगळे मंत्र आहेत. आपली समस्या काय आहे त्यानुसार आपण मंत्राची निवड करू शकतो आणि त्या मंत्राचा जप करू शकतो. चला तर मग जाणून घेऊया की कोणता मंत्र म्हटल्याने त्या मंत्राचं फळ काय मिळतं, किती दिवस त्या मंत्राचा जप करावा याबद्दल सविस्तर माहिती. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. दत्तगुरूंचे वेदमंत्र, तंत्रमंत्र, बीजमंत्र, शाबरी मंत्र, माला मंत्र, मूलमंत्र, gayatri mantra असे अनेक स्वरूपाचे मंत्र आहेत. त्यापैकीच काही साधे सोपे सरळ मंत्र आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्या मंत्रांचा जप केल्याने काय लाभ होतो हे सुद्धा सांगणार आहोत. मग तुम्ही तुमच्या समस्येनुसार त्या मंत्राची निवड करू शकता. दत्तगुरूंचा प्रसिद्ध आणि साधा सोपा सरळ मंत्र तो म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. या मंत्राचा रोज रात्री झोपताना किमान 11 वेळा तरी जप करावा. हा दत्तगुरूंचा काम्य मंत्र आहे. याचा जप नित्य केल्यास दत्तगुरू आपले रक्षण करतात. त्यानंतरचा मंत्र म्हणजे श्री गुरुदेव दत्त. हा मंत्र प्रत्येकाने अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत रोज किमान 11 वेळा तरी म्हणावा. अधिक जमत असेल तरीही करणे अतिउत्तम. जास्तीत जास्त तुम्ही रोज 108 वेळा म्हणजे एक माळ जप याचा करू शकता. या जपाचं फळ याप्रमाणे आहे. हा जप नित्य जपल्यामुळे आपल्या पितरांना मुक्ती मिळते, गती मिळते. ज्यांना पितृदोषाचा त्रास आहे त्यांनी या मंत्राचा जप अवश्य करावा. या मंत्राच्या नित्य जपाने आपल्या पितरांची पीडेपासून सुटका होते. तसंच हा मंत्र तारक मंत्र म्हणूनही प्रचलित आहे. पितरांना पीडेतून मुक्ती देण्याबरोबरच हा दत्तगुरूंच्या साधनेसाठी उत्तम मंत्र आहे. या मंत्राच्या जपाने आपल्या दत्त साधनेत प्रचंड वाढ होईल. त्यानंतरचा मंत्र आहे ओम दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र रोज जितका जमेल तितका जपावा, म्हणजे 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा. या मंत्राच्या नित्य जपाने आपल्यावर दत्तगुरूंची कृपा तर होईलच, पण त्याचबरोबर हा मंत्र अगदी सोपा साधा असल्याने, म्हणण्यास सुलभ असल्याने हा जप आपण जितका करू तितक्या झपाट्याने आपण समस्या मुक्त होऊ. आता बघूया असा मंत्र ज्यामुळे आपल्या आर्थिक समस्या दूर होणार आहेत. सगळ्यांनाच आर्थिक समस्या थोड्याफार प्रमाणात का होईना असतातच, पण काही जण त्याखाली अगदी गुदमरून जातात. त्यांनी तर या मंत्राचा जप अवश्य करावा. तो मंत्र याप्रमाणे आहे, ओम नमो भगवते दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र रोज 11 वेळा तरी म्हणावाच. 21 वेळा सुद्धा म्हणू शकता किंवा 108 वेळा सुद्धा म्हणू शकता.
रोज एक माळ जप कराल तर नक्कीच शीघ्र फलप्राप्ती होईल. या दत्तगुरूंच्या मंत्राच्या नित्य जपाने शीघ्र फलप्राप्ती तर होतेच, पण त्याबरोबर या दत्त मंत्राच्या जपाने आर्थिक अडचणी, पैशाच्या समस्या सोडवण्यासाठी सुद्धा मदत होते. हमखास आर्थिक अडचणी नष्ट करणारा हा मंत्र आहे. मित्रांनो, श्री दत्तगुरू हे अतिशय जागृत दैवत आहे. दत्तगुरूंच्या उपासनेचं फळ लवकरात लवकर मिळतं. त्याचबरोबर दत्तगुरू अतिशय प्रेमळ आणि मायाळू सुद्धा आहेत आणि म्हणूनच दत्तगुरूंची उपासना केली असता सगळ्या प्रकारची संकटं, बाधा यांचा नाश होतो. याचा अनुभव दत्तगुरूंच्या भक्तांना नेहमीच येत असतो. तुम्हाला सुद्धा तो घ्यायचा असेल तर तुम्हाला काय करायचंय, 31 गुरुवार काही वस्तूंचं दान तुम्ही करायचं आहे. सलग 31 गुरुवार हा उपाय करून बघा. तुमचा जो काही मानसिक त्रास असेल, तुमची जी काही शारीरिक पीडा असेल किंवा त्याचबरोबर काही आर्थिक संकटं असतील तर दत्तगुरूंच्या कृपेने त्या सगळ्या संकटांचा नाश होईल. पण कोणत्या आहेत त्या वस्तू ज्यांचं दान तुम्हाला करायचं आहे, सांगते. आता ज्या वस्तू मी सांगणार आहे त्या वस्तूंचं दान तुम्हाला 31 गुरुवार करायचं आहे आणि एखाद्या गरीबाला त्या वस्तू द्यायच्या आहेत. पिवळा रंग हा दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे, म्हणूनच या सगळ्या वस्तू पिवळ्या रंगाच्या असणार आहेत. त्यामध्ये मग पिवळी चण्याची डाळ, पिवळी मुगाची डाळ, पिवळी केळी, पिवळी मोहरी, पिवळी फुलं, पिवळे गंध, पिवळ्या रंगाचा भोपळा, पिवळे वस्त्र, पिवळे हळकुंड, पिवळे केलेले जानवे, हळद कुंकवातील हळद, पिवळ्या अक्षदा या वस्तूंचा समावेश आहे. दत्तगुरूंच्या दानात सर्व वस्तू पिवळ्या रंगाच्या असाव्यात. आपली इडापिडा, कुंडलीतील ग्रहस्थिती, त्याचबरोबर वास्तुदोष, पितृदोष, दृश्य अदृश्य असे सगळ्या प्रकारचे दोष या वस्तूंच्या दानाने दूर होतात. पण त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला या वस्तूंचं दान करताना मीपणा ठेवायचा नाहीये. म्हणजेच या वस्तूंचं दान मी करते आहे असा मी भाव ठेवायचा नाही. दत्तगुरूंच्याच कृपेने या वस्तूंचा लाभ मला झाला आहे आणि दत्तगुरूंनीच बुद्धी दिली आहे म्हणून या वस्तूंचं दान माझ्या हातून होत आहे, या प्रकारची भावना ठेवायची आहे. कुठल्याही प्रकारचा मीपणा ठेवला तर भक्ती देवापर्यंत पोहोचत नाही. म्हणून दत्तगुरूंचं नामस्मरण सुद्धा करायचं आहे. नामस्मरणाने आपल्यामध्ये असलेला मीपणा निघून जातो आणि आपल्या अंतःकरणामध्ये भक्तीचा उदय होतो. म्हणूनच या गोष्टींचं दान करताना कुठल्याही प्रकारचा मीपणा ठेवू नका. सध्या कलियुग सुरू आहे. सगळीकडे अनाचार आणि पाप वाढलं आहे. समाज सात्विकतेकडून परावृत्त होत चालला आहे. त्यासाठी स्वतःची सात्विकता वाढवणं आवश्यक आहे. स्वतःची सात्विकता वाढवण्यासाठी स्वसाधना वाढवणं गरजेचं आहे. स्वतः साधना केल्यानंतर समाजालाही ही साधना करण्यासाठी भाग पाडणं आवश्यक आहे. यालाच आपण समिष्टी साधना असं म्हणतो. दत्तगुरूंची सेवा, साधना आणि उपासना ही भक्तिपूर्ण अंतःकरणाने केली असता दत्तगुरूंची कृपा आपल्यावर नक्कीच होते. बोला जय श्री गुरुदत्त. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.